नमस्कार मित्रांनो, माझे नाव रुद्र देवेंद्र नालट आहे. मी धर्माबादमधला राय राहणारा हाव, जिल्हा नांदेड. तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती धर्माबादमधली. इथे कनी मोठंवालं गौशाला आहे, गायांचं वासरू पण आहे मस्त मस्त, गाया पण आहे. आणि तुम्हाला एवढा मोठा बैल दाखवतो, तुम्ही हापसून होऊन जासान. चला आता तुम्हाला दाखवतो, चला माझ्यासोबत. आता जाऊ द्या समोर. आता आपण चाललेलो आहोत समोर. हे बघा इकडून पहिले हे बघा इथं पाणी होतं, आता सुकून गेलं, जाऊ द्या तिला काही नाही. तुम्हाला गाड्याचा आवाज येतो तिला असं डावलून टाका. हे बघा, हे बघा कुत्रं, गाडी टाटा कंपनीची. हे बघा आलो आता इकडून अंदर जाते. हे बघा काका गा चारा घ्यायला चालले लोकांना, दुसऱ्यांच्या गायांना. हे मोठं गौशाला आहे, बघू शकता तुम्ही. हे नाव आहे त्याचं.
सिद्ध सिद्धेश्वर गोवत्स गोशाळा, कैलास टेकडी शिवमंदिर, धर्माबाद, जिल्हा नांदेड. हे सुप्रसिद्ध सिद्धेश्वर गोवत्स गोशाळा आहे. इथं गायांचं चांगलं संगोपन होते आणि इथं कमीत कमी चार ते पाच हजार गायी आहे आणि आपल्या महाराष्ट्रीयन देशी गायी आहे, यांचं इथे चांगलं संगोपन होते. तर मित्रांनो चला आज आपण मी तुम्हाला गोशाळा दाखवत आहो. चला मित्रांनो,
आणि चला माझ्यासोबत समोर समोर तुम्हाला दाखवतो. आणि तुम्हाला अजून एक सांगत होतो, माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि तुम्हाला न्यू व्हिडिओ येत जाईल. माझ्या माझ्या चॅनल सबस्क्राईब आणि लाईक करा. चला मग समोर जाऊ. आता ट्रॅक्टर आलाय, पहिले तो घासनं भरून होता, आता खाली झालेला. चला मग ट्रॅक्टर येत आहे, बघू शकता दगड.
राज्यमाता गोमाता. चला आपण आता गोशाळेत जात आहोत मित्रांनो. खूप प्रसिद्ध ही धर्माबादमधली गो गोशाळा आहे.
हे बघा मी ना काय.
तुम्ही बघसाल तर म्हणसाल वा रे वा. मित्रांनो नवीन नवीन मी तुम्हाला असे नवीन नवीन तुम्हाला जे प्रसिद्ध आहे ते दाखवायचा प्रयत्न करतो. कृपया करून माझ्या चॅनलला तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा, मग आम्हाला सपोर्ट करा.
आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती, त्याच्या बैलकडे पण बोर्ड आहे, बघू शकता. चला मित्रांनो, आता आलेला आपण गौशाळामध्ये आणि एक बैल आहे. चला तुम्हाला दाखवतो आता एक बैल मोठा आहे. आता गेट खोलूया. गेट खोलला. आता येऊ देऊ, गेट बंद करायला लागेल आपल्याला. हे बघा थोडं वाजून जाते वरतं, बघू शकता किती मोठा बैल आहे.
हे बघा मित्रांनो, हे आपली गोशाळा. हे बघा इथं आपल्या महाराष्ट्रीयन देशी गायचं चांगलं संगो संगोपन होते. यांना चारा पाणी वेळेवर देऊन यांचं चांगली काळजी घेतली जाते. आपले मजूर वर्ग दिवस रात्र मेहनत करतात आणि यांचं संगोपन करतात. सकाळी अकरा वाजतापासून तर पाच वाजेपर्यंत ह्या सर्व आपल्या देशी गाई, महाराष्ट्रीयन गाई रानात चरायला जातात आणि संध्याकाळी पाच वाजताच येतात. आता मित्रांनो संध्याकाळचे पाच वाजलेले आहे आणि आपल्या सर्व गाया आलेल्या आहेत, मस्त आता आराम करत आहेत.
हे बघा, खूप भव्य आणि दिव्य हे गोशाला आहे. आपल्या धर्माबादची एकदम प्रसिद्ध गोशाला आहे. हे बघा, मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवत आहे. बघा बघा मित्रांनो, खूप छान आहे. बघा, मी एकदम लाईव्ह दाखवत आहे सर तुम्हाला. हे बघा, जबरदस्त, बाप रे बाप. हे बघा, हे बघा, बाप रे, जेवढी तारीफ केली तेवढी कमी आहे ह्या गोसंस्थांची. खरंच धर्माबाद अद्भुत आहे, खूप छान आहे. हे बघा शेड जनावरांसाठी, हे बघा फॅन, फॅनची व्यवस्था आहे. हे बघा, भव्य आणि दिव्य एकदम. बघा छत बघा किती मोठं आहे. हे बघा, चला मी दाखवत आहो तुम्हाला. इथे जे सेवाभावी जे आहेत आपले सेवा देणारे गोसंस्थेत, आपण त्यांची इंटरव्ह्यू घेऊ, त्यांना विचारपूस करू. तर बघा मित्रांनो, तेव्हा ते आपले मजूर वर्ग आपल्या चारा आणण्यासाठी आलेले आहेत. हे बघा, हां हां गोपालक, हे बघा, हा हे बघा, छोटे छोटे, हे बघा, हो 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 हो, हे बघा, हे बघा सर, भव्य आणि दिव्य आपल्या गोमातेचं चांगलं संरक्षण होते इथे, चांगली देखभाल होते. हाच आशीर्वाद आहे आपल्याला. हे बघा छोटे छोटे बच्चे, हे बघा, बाप रे बाप, बघा तन मन धनानं आपल्या गोमातेची सेवा करतात. वा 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 वा, मला तर खूप आनंद झालेला आहे आणि असाच आनंद तुम्हाला होईल. तर माझ्या चॅनलला कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, आम्हाला सपोर्ट करा, जेणेकरून आम्ही खूप आनंदी होऊ. परिचय
माझं नाव नरसा रेड्डी. ही गोशाळा दोन हजार बारापासून सुरू झाली आहे, पासून सुरुवात झाली आहे. आपल्याकडे आत्ता सध्या दोनशे दहा गायी आहेत. चौदा गायीपासून सुरू झालेली संस्था आज दोनशे दहा गायीपर्यंत आलेली आहे. ही सेवा सगळ्या गोप्रेमी आणि धर्मप्रेमी लोकांच्या मदतीने चालते आहे. आता आपल्याला राज्य शासनाचा निधी सुरू झालेला आहे आता ह्या महिन्यापासून.
सर, तुमचा परिचय थोडा.
राजगोपाल झुमा. दोन हजार बारापासून सुरू झालेली आहे गौशाळा. रजिस्ट्रेशन दोन हजार सोळाला केलेलं आहे.
अच्छा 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 अच्छा. सर, तुमचा थोडासा अल्पसा परिचय.
माझं नाव प्रशांत नरेंद्र गंजेवार, मी राहणार इथलं धर्माबाद. आमच्या सगळ्या अकरा सदस्यांचं सहकार्यासहित संपूर्ण गावाचं सहकार्य आम्हाला प्राप्त असते.
अरे वा वा वा,
इथं अं, जास्ती करून आमच्याकडे जे अनुदान देणारे आहेत ते वाढदिवस, श्राद्धपक्ष, विवाहाच्या संबंधित सिल्वर जुबली असेल, मॅरेज डे असेल, ह्यांचं सतत आम्हाला मदत कार्य होत असेल.
हां हां,
आणि परगावी मुंबईपासून हैदराबादपर्यंत लोकांनी आम्हाला अनुदान दिलेलं आहे आणि शेड उभारण्यासाठी हैदराबादच्या लोकांनी मदत केलेली आहे.
अरे वा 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 वा, बढिया. अच्छा अच्छा अच्छा
आणि गौसेवा ज्यांच्याही मनात भाव निर्माण होतो तो इथं येऊन आमच्याकडे सहकार्य तर प्राप्त देतोच, पण त्याच्यासाथ सेवा पण भावी पुष्कळ लोक इथे येतात.
अरे वा वा वा
त्यांचं मी आमच्या सिद्धेश्वर गोशाळेकडून आनंद व्यक्त आणि आभार व्यक्त करतो.
वा वा, बढिया बढिया.
आणि दोनशे गायांचं पालन पोषण तब्बल आम्हाला जवळपास बारा ते पंधरा लाख रुपयाचा खर्च आहे. यांचं सहकार, सर्वांचं सहकार्य असल्यामुळे हे आम्हाला कार्य घडतं.
बाप रे, वा
मी पुनश्च एकदा धर्माबादवासियांचा आणि प्रांतीवासियांचा मी धन्यवाद व्यक्त करतो.
वा वा, आनंद झाला सर. मला तर खूप आनंद झाला, पण आमच्या प्रेक्षक वर्गांनाही खूप आनंद होईल याची मी गॅरंटी घेतो. मग मी आता एकदम भारावून गेलेलो आहो की खरं अद्भुत आहे आपलं धर्माबाद गाव, खूप अद्भुत आहे, आश्चर्य करण्यासारखं आहे सर.
गुरुजी,
एक आपले
आम्ही शेणापासून जे हे तयार करतो, गोकाष्ठ तयार करतो
गोकाष्ठ तयार करतो आपण. हे गोष्ट गोकाष्ठ
अच्छा अच्छा
अंतिम संस्कारासाठी.
पूजेसाठी आणि अंतिम संस्कारासाठी जास्तीत जास्त वापरण्यात येत आहे.
अच्छा अच्छा अच्छा
बॅक साईड
हा, पर्यावरणाच्या ह्याच्यासाठी आपण लाकडा गोकाष्ठ तयार करतो.
अच्छा अच्छा
गुरुजी या की.
अच्छा अच्छा अच्छा. गुरुजी, आपला अल्पशा परिचय द्या, आपल्या गोसंस्थेविषयी थोडेसे शब्द बोला, सांगा आम्हाला.
श्री सिद्धेश्वर गोवत्स गोशाळा धर्माबाद येथे मागील दहा वर्षापासून गोसेवेचं कार्य गावातील व परिसरातील सर्व दानशूर व्यक्तींच्या सहकार्याने चालू आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
या ठिकाणी जवळपास दोनशे गोवंश असून दोनशे गोवंशाची या ठिकाणी सेवा करत असताना मागील नऊ वर्षापासून गावातील व परिसरातील लोकांनी अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला साथ दिली.
हां हां हां. हम्म. अच्छा
जवळपास सहा व्यक्ती या ठिकाणी गोपालक काम करत आहेत आणि त्यानंतर जवळपास चौदा ते पंधरा लाखाचा खर्च, वार्षिक खर्च या ठिकाणी असतो.
अच्छा. हम्म.
आणि त्यातल्या त्यात गावातील भरपूर सेवेकरी जे स्वतः येऊन या ठिकाणी सकाळी शेण काढणं, गोमूत्र पूर्ण झाडणं आणि गोशाळा झाडून काढणं, स्वच्छ करणं, गाईवर हात फिरवणं, गाईला पोषक आहार देणं, या सगळ्या गोष्टीकडे त्यांचं आवर्जून लक्ष असते.
वा. अच्छा अच्छा. हम्म. हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि या सगळ्या लोकांच्या सहकार्यानेच हे या ठिकाणी एवढ्या सुंदर परिसरामध्ये शिवमाईच्या आशीर्वादाने या ठिकाणी ही जी जागा आहे, हरिभक्त परायण शिवदासी माई यांनी ही जागा दिली आणि त्यांच्या सहकार्यानंच या ठिकाणी ही गोशाळा अतिशय उत्तमरित्या चालू आहे.
हो हो. अच्छा अच्छा. हां हां हां. अच्छा.
आणि विशेष म्हणजे पर्यावरणपूरक एक शेणापासून आपण लाकूड तयार करतो. या गोशाळेचा एक नाविन्यपूर्ण उपक्रम आहे, जे की यज्ञ हवन होमसाठी आणि त्याचप्रकारे अंतिम संस्कारासाठी ही लाकूड वापरण्यात येते आणि त्यामुळं शेणापासून लाकूड आपण या ठिकाणी तयार करत असतो.
हां हां हां. हं. अच्छा अच्छा अच्छा
कोरोनाच्या काळामध्ये हजारो लिटर या ठिकाणी गोमूत्रापासून औषधी तयार करून लोकांनी नांदेडला आम्ही त्या ठिकाणी पुरवठा केलेला होता.
अच्छा.
आणि विशेष म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये आमच्या या ठिकाणी जेवढे काही सभासद आहेत, जे काम करणारे जे काही व्यक्ती आहेत, त्या एकालाही कोरोनाची लागण झाली नाही.
हां. अरे बाप रे बाप.
हा विशेष, ही बाब विशेष आहे.
हा हा.
आणि त्यामुळे गोमातेचा आशीर्वाद भरपूर आमच्यावर आहे आणि आपले सगळ्यांचं सहकार्य आहे.
गोमाताचा आशीर्वादच आहे तो. <laughs> हा हा.
हे उत्तम कार्य या ठिकाणी चालू आहे आणि हे अविरत चालू राहावं ही सगळ्या गोसेवकाची आमची भावना आहे.
अरे वा. बाप रे.
ही सर्व परमेश्वराच्या चरणी विनंती आहे. आपण या गोष्टीची दखल घेऊन आमच्या गोवत्स गोशाळेचा जो या ठिकाणी जे कार्य आहे हे तुम्ही म्हणजे लोक जनमानसापर्यंत पोहोचण्यासाठी म्हणून तुम्ही जे प्रयत्न केलात त्याबद्दल आपले सुद्धा खूप खूप आभार.
हा हा.
धन्यवाद.
वा वा, धन्यवाद, आपला आभारी आहे. हो.
तर मित्रांनो, आपलं चॅनल कसं वाटलं, आपला व्हिडिओ कसा वाटला ते लाईक आणि सबस्क्राईब करा आणि मला कळवा. तुमच्या कमेंट काय आहे मला कळवा. तुमचं प्रेम असंच माझ्यावर राहू द्या. तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे. जय हिंद.